एका रात्रीत 2 गाड्या चेंज करायला लागला. ह्या गाडीतून आलो मुंबईतून मंडणगडला आणि आता इथून चाललोय केळशीला. नुसतं खडबडत खडबडत नेताय आईच्या गावात. खिडक्या कशा हलतायत. महामंडळ. नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. आजचा प्रवास असणार आहे वेगळा आणि नवीन माझ्यासाठी सुद्धा. आज जाणार आहे बोरिवली ते बोरथळ केळशी या मार्गे गावाला. केळशीत जातोय आणि खरं तर ही प्लॅनिंग आहे, सोबत इथे आहे अविनाश दादा आहे, सतीशदासुद्धा गावी पोचला असेल बहुतेक, काय माहीत नाही, अजून कॉन्टॅक्ट झालाय नाही, पण आज निघायचं होतं एवढं आहे. तर आत्ता इथून निघतोय पनवेलवरून अविदा आणि इथे मला भेटतोय. सो गाडीमध्ये बोरथळ गाडीचे तिकीट आहे. सो केळशीमध्ये आपल्याला जायला मिळणार आहे. सो केळशीमध्ये सकाळी पोचू. प्रवास नवीन आहे आणि ST नवीन आहे, STचा रूट नवीन आहे. आपण दरवेळेस आसूदला जाताना दापोलीच उतरतो, पण आता आसूद नाही, मंडणगड मार्गे सरळ जायचं आहे आणि तिकडनं जो असा वालसा मारत मारत जो केळशीत जायचा आहे. तर निघतोय आता, बॅग वगैरे भरले आणि सगळेजण मला मिळणार आहेत गावी. मजा करू गावी. वाजलेत 11:15 आणि पनवेल बस डेपोला आलेला आहे. गाडीची वाट बघतोय, पाऊस पण आहे, कधी गाडी येते त्याची वाट बघायची आहे. पावसातून STचा प्रवास म्हणजे आपला जो कोणती आले बोरिवली चिपळूण, काय जो अक्षर आहे आतून दिसत नाही इथून. केळशी गाडी आली, मला वाटलं ही गाडी आहे, पण ही नाही गाडी, दुसरी गाडी आहे बोरथळ. ही पण केळशी जाते. पनवेल, रामवाडी, मानगाव, चोल, आंबेत, मंडणगड आणि केळशी. दुसऱ्या 2-3 गाड्या जातात. फायनली आपली गाडी आली आहे बोरथळ. हीच गाडी आहे बोरिवली मंडणगड आडे केळशी बोरथळ. बसलो आहे,
नमस्कार.
एक माणूस भेटलाय.
<laughs>
काय मग, बरं आहे ना?
मजेत मजेत. बरेच दिवसांनी.
बरेच दिवसांनी गावी जायचं योग.
पावसाळ्यात आपली एक ट्रिप असते फिक्स.
बेस आहेस ना बाकी? पाऊस पाणी गावाला आहे ना?
हा, मस्त एकदम मजेत. हा, आहे मी जोरदार.
अजून मिशी विशी बारीक करून हिरो
हा? हा? <laughs>
अविदा मुलगा गेला पुढं. बाकी सतीशदा पण गेलाय गावी. भाऊ कदाचित उद्या भेटल.
आता डायरेक्ट उद्या येईल.
उद्या केळशी बोरथळ गाडीचा पहिल्यांदा प्रवास आहे आणि नवीन गाडी आहे.
गाडी आम्ही पण पहिल्यांदा.
BS7 आहे ना? BS6 आहे की 7 आहे?
7 आहे.
नवीन गाडी आहे म्हणजे नवीन,
मी पहिल्यांदाच हे गाडीने या नवीन गाडीने जातोय.
म्हणजे खड्डे नाही लागणार, खड्डे नाही, आरामात जाऊ ना.
नाही नाही, काय नाही, आरामात एकदम.
एकदम पुशवाली गाडी आहे. 2x2ची आहे रे, पण
हा, 2x2.
मस्त नवीन गाडी दिलेली आहे. केळशी बोरथळ, बोरथळ ना? किती वाजेपर्यंत पोहोचेल?
केळशी बोरथळ. 5 वाजेपर्यंत जाऊ.
5 वाजेपर्यंत.
हम्म.
लाल परीचा प्रवास करतो. बोरथल गाडीने पहिल्यांदा जातोय. रामवाडीला गाडी थांबले, पेन रामवाडी. इकडे बऱ्याच एसटी आपल्या गावात जाणाऱ्या थांबतात. हा आलो. काय भूक लागले? चहा नको, वडापाव सुद्धा नाही.
पितो पाणी पितो,
फायनली आवीला भेटलेला आहे.
प्यायला या चहा.
कधी आलास गावावरून?
झालं रे, तीन दिवस झाले.
3 दिवस झाले.
हा, खूप गर्दी भेटलेली, वैतागलेलो.
हा
आता असं झालंय ना, प्रवास कंटाळा झालाय आता.
हा,
गावी जाऊन बरं वाटतं, प्रवासाचा कंटाळा येतो जरासं. चेंजेस म्हणून आम्ही आता चाललोय केळशीला.
लालपरी
<laughs> हा, नेहमी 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 आता तोच चाललाय, तर जरा केळशीला जाऊ, तिथून मग परत गावी जायचंच आहे.
तोच होतो ना, मुंबई संगमेश्वर प्रवास होतो. माझा पण आजकाल वाढलाय मुंबई संगमेश्वर प्रवास.
जास्तच आता परत जाणार आहे बाय the way.
<laughs>
हा, समजेल तुम्हाला माझ्या अगोदर.
होय. नमस्कार. चला, रामवाडीतून गाडी निघाली, आता थेट जाऊया केळशीच्या दिशेने. बाजूला आविदा आलाय की त्याला पाठवलं.
आता आम्ही बोलत बोलत जातो, इथेला पुढे पाठवलेला आहे.
हा, तर आता सकाळचे 5-6 वाजतील जाईपर्यंत.
हा, 5 5:30 बोलला इथे.
तुझ्यासाठी पण रूट नवीन आहे ना?
माझ्यासाठी नवीनच आहे, म्हणजे मी पहिल्यांदाच बसने चाललोय असा.
अच्छा.
केळशीला एकदा गेलेलो आपण लॉकडाऊनला, त्यानंतर आता पहिल्यांदाच.
हा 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 हा, पण तेव्हा फिरताना आलेला तुला.
नाही नाही, मी फक्त वन नाईटच होतो, दुसऱ्या दिवशी गेलेलो ना सासरवाडीला, ते कार्य होत ना.
हो बरोबर. हा. काय
झोप लागलेली, गाडी चेंज.
काय भाऊ इथे भाऊ काय
काय रे, कुठे हे मंडणगड डेपो आला?
ह्या गाडीने आलो आम्ही आपण गावाला. BS7 मंडणगडपर्यंत आलोय. सकाळचे वाजले 4 आणि आता ह्या लाल परीने जायचं आहे आता केळशी बोरथलला. ही गाडी जात नाही, काय म्हणतात टर्न वगैरे बसत नाही या गाडीचे.
ड्रायव्हर काय बोलले?
गाडी जात नाही पुढं, टर्निंग बसत नाही.
असं कसं?
कुठला तरी एक ब्रिज आहे म्हणतात,
हा,
त्या ब्रिजवर टर्निंग बसत नाही.
एका रात्री 2 गाड्या चेंज करायला लागलाय. नुसतं खडबडत खडबडत नेताय आईच्या गावात. खिडक्यावर कशा हलतायत. महामंडळ स्पेशल बोर्ड आहे. मंडणगड डेपो. माणसं आहेत बा, नकावडी नकावडी. दापोलीची गाडी पण इथे येते.
हा, येते येते. त्या गाडीने गेलो.
इथं माणसं सोडते. आहेत आहेत काहीतरी माणसं आहेत मंडणगडना उतरणारी.
नाही, पहिलीच ते नाही आणू शकत इथं.
नाही, अगोदर आहे, अगोदर आहे.
आधार पहिला आहे.
म्हणजे इथून 4 वाजलेत ना, इथून 1 तासावर दापोली, तसे 1 तासावर केळशी. केळशीचं अंतर पण तेवढाच आहे आणि दापोलीचं अंतर पण तेवढाच आहे. दापोली एका साईडला आहे, केळशी एका साईडला आहे.
आहे इथे मी येणार 15.
लागला नाही ST जाऊन आणला ना दंदनवत.
एकदम सुसाट.
चला वा. ST ने उतरलेला आहे आणि थोडा पाऊस नाही पण गार गार वाटतंय. आयसो इथं काय काय आणलं आहे अगो?
अरे मम्मीनी सगळं खायचं वगैरे दिलं नाही का मला.
अच्छा, तर इकडं आहे हा केळशी मोहल्ला. आता दिसणार नाही, उजाडी येत आले. जाऊन 1-2 तास झोपायचं आहे. ST ने जाऊ, ST होतं पण काय झोप काय लागली नाही. नुसती झोप खिडकीवर आपट थाड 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 थाड. मंडणगड पर्यंत ती बस होती ना दुसरी नवीनवाली, तिच्यावर काय वाटलं नाही. नंतरला ही जुनी गाडी होती ना, नुसती झोप आपट.
पाऊस येतोय असं वाटतंय.
एकदा नाकावर इथं आणि इथं दोनदा आपटलो, एवढी झोप आला.
पाऊस येतो.
हे जोरात आला.
अरे पाऊस आला.
पलतोय, पल पल
पाऊस आला, पाऊस आला.
पल, मी
काय रे,
जोरात आला पल. मेला लॅपटॉप भिजत. बरोबर 1 वर्षाने हिच्याच्या घरात
ह्याच्यात जायचं ना रे.
नाही दुसरा आहे.
मोठा आला मेलं.
या आता जवळ आलोय.
हे काय इथं उतरायचं. गेला गेला.
नाही, वॉर्निंग असते.
आला
आला.
सर,
चल.
हे दिवस उजळत चालला.
वॉर्निंग आहे, वॉर्निंग.
वाघ गेला, वाघ गेला, वाघ गेला. आम्ही आमच्या चप्पल काढून वर ठेवताव, कारण पाहुण्यांच्या चपलांचं पाहुणचार कुत्री करतात, त्यामुळे चपला महत्वाच्या.
वर ठेवायचे. असं इथे बोललाय.
नाही, त्याला पाहुणचार करायचा आहे ना आल्याल्या, नाही तर जो कुत्री चोरतात माहितीये चपला.
हो इथं.
काल भाव आले ना माझ्या, दोन्ही चपला गायब.
आहे ना.
आला आलेला. आता जरा आराम करता हो 1-2 तास. छान झालेला आहे आणि नवीन प्रवास होता. केळशीला डायरेक्ट मी पहिल्यांदा आलोय, नाही तर जो गावावर नाही येतो इथून तो बोरथळ गाडीचा प्रवास. बोरथळ इथून किती किलोमीटर आहे?
काहीतरी एक 15 एक किलोमीटर.
15 किलोमीटर आहे. अच्छा, म्हणजे तो आतमध्ये आहे.
हा, आतमध्ये आड्यातून लेप मारून, आड्या ब्रिज सोडला का आतमध्ये लेप मारला, मग लोणवडे गिरी लागतो, त्याच्यावरती बोरथल गाव.
कुठून जातो तो? आड्यातून? अच्छा, बोरथळ
बोरथल बोरथल.
गेलोय नाही कधी, पण तो त्या गावची ST होती. त्या मंडणगडपासून चेंज झाली ST, तिथं जो वाट लागली.
नाही तर मस्त होती गाडी.
असं वाटलं कुठून आणून कुठं टाकलं डायरेक्टली.
हा, गाडी चांगली होती.
गाडी चांगली होती पहिली.
BS आहे, मस्त गाडी. काय वाटलं नाही खड्डे फुड्डे.
गुड मॉर्निंग मंडळी, सकाळी उठलोय, आता वाजले 9. मागच्या साईडला आलोय. काय केलेली आहे?
या रे
गावाकडचा कोरा चहा.
वराच्या गवतीचा एक आमचा सोंडके शाळेचा आहे, त्याची वाट बघतो.
कोणाच्या गवतीचा त्याची वाट बघताय.
कधी येतोय त्याची वाट बघता हो.
11 शिवाय येणार नाही तो. सतीशदा काल बाईकनीच आलाय गावाला. सो आता आम्ही पण आलो बसनी. पाऊस नाही आहे जरा, पाऊस येता जाऊ येऊन जाऊन सरीवरचा आहे.
घे घे घे.
आला की काय नाही.
नाही नाही नाही,
तर चाय कोरी त्यांनी सकाळी उठलं उठलं कामं केला, आवरायला सुरुवात. आणि आमच्या काही गप्पा गोष्टी बसमधून चालू आहेत, त्या अजून
त्या
आता काय या
काही
संपत नाही आणि
संपतच नाही,
संपत नाही.
आम्ही भेटल्यावर संपत पण नाही त्या.
संपतच नाही.
चला
कसं प्रॉब्लेम असा आहे, बॅचलर पण काही पोरं ही आमची बॅचलर पोरं. आता आम्ही आता सतीश दादा थोडे संसारी पोरं, मग ते जरा तालमेल पण कधी कधी असतो.
हो, जुलाय पाहिजे ना.
ते काय काय गोष्टी असतात सिक्रेट.
जरा
या
चहा प्यायला या.
सहसा मुंबईला खारी खात नाही, गावी आला की मूड होतो रे.
होय.
चला तर मंडळी, फ्रेश वगैरे झालोय, अंघोळ वगैरे झालेली आहे आणि जातोय आता नाश्त्याला. ज्याच्याकडनं अपेक्षा होती यायची लवकर, हा येईन येईन मी लवकर येतो. झोंड माणूस अजून आला नाही, अर्थात सतीश दा.
गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
अरे ही केळशी गाडी मला पनवेलला भेटली,
हा मुंबई ती रात्राणी होती,
मग एवढ्या लेट,
ती रात्री येऊन गेली पण सकाळी.
मग आता परत? अरे ही रात्री भेटली मला, रात्री पनवेलला भेटली.
हीच तू बोलत होत ना केशी गाडी, हो ती बिघडली असेल मग.
काय झालेला काय?
ब्रेकडाऊन झाला असेल.
असो, आता चाललोय नाश्त्याला.
चला नाश्ता करूया.
सतीशदा येईल असं वाटतंय तुम्हाला?
आणि दुपारी येईल तो, पण नाश्ता करून फ्री होऊया.
दुपारी जेवायला
मी बोललो काय येणार नाही तो वेळेवर.
शेवटी घरात गेलाय ना तो, घरात गेल्यावर घरातून पाय काढता येत नाही.
मग आता आयएसनी काहीतरी बनवलं असेल मोठा मोठा काहीतरी, तर खाऊन येईल तो. आम्ही जो जातो नाश्ता करा.
सुकटवली भाकरी. आम्ही काय आमच्या घरात कोण नाही, आपलं जायचं बाजारात नाश्ता करायचा.
आज पाऊस नाही, जरा बरा आहे.
जातात.
या पण आणली कारण इकडे रस्ते
हा रस्ते छोटे आहेत ना. अहो भाऊ रुपया भाऊ
अरे तुझ्याकडे जातो.
निवांत तू इकडे.
आलो सोडून.
हा भाऊ तो
काय होतं
कसा आहेस?
निवांत.
आता मग काय आता कुठे
हो आत्ताच आलो होतो, संध्याकाळी सकाळी आलो. येतोय.
अरे सतीश त्याचीच वाट बघत आता दमलो आम्ही, भूक लागली.
मला बोलला मला सकाळी येणार आहेत म्हणून.
हा आता जरा फ्रेश बीच झालं होय.
कुठे
जरा नाश्त्याला कोण आहे राखू आहे?
ए खाऊ दे, खाऊ दे ने.
दाखव नाही दाखव दाखवून गेला.
हा दापोलीत गेलाय ते लवकर मग.
आलो.
हा
चला आपण नाश्त्याला निघाले सकाळ सकाळ.
<laughs> ही बघ गोरी आहे, फॉरेनची आहे, फॉरेनची, फॉरेनची आहे.
अरे हे फॉरेनची आहे रे, ब्राझील वरून आले. हे इंडियातल्या. इथं रील केलेली गेल्या वर्षी.
हा ही बघ ही इथली.
अरे
हा इकडे वरती माझं जुनं घर आहे. हा वरती. हा काका.
इथं इथं उड्या मारतात हो रे.
हा मग गणपतीवर विसर्जन करून समुद्रावर जातो ना, विसर्जन करून आलो इकडे उड्या.
होय.
आणि
केळशी बस स्थानक आणि फेमस हॉटेल तर आल्यावर नाश्ता असतोच असतो.
काय
नमस्कार, काय म्हणताय? बऱ्याच दिवसांनी भेट.
मलिक बाय बोर्ड बंद आहेत ना सध्या.
<laughs> आता कुठं काय मागवलंयस?
हा रस्सा वडा
रस्सा वडा. काका आतमध्ये येत नाही.
जा भेटून ये.
जन्माची कधीची तर वाजलेत 12. नाश्ता करायला आलो. तर भारी लागतं गरमागरम.
आले आले कोकणकर मंडळी आले. रिटे का?
<laughs>
आम्ही माणूस म्हणून तुला नाव ठेवलं आहे.
कशाला?
काय म्हणजे किती टाइम
टायमावर नाही आला.
अरे, आपली लय कामं होती, सगळी कामं उरकून आला म्हणजे फ्री.
हा, तरी बरा टायमावर आला.
समजलं? हा मला
आम्ही बोललो नाश्ता बिष्टा उरकूनच येशील की काय.
जेवून आलो मी.
भाऊ कुठं दिसत नाही आजकाल.
आता आलो, घरी गेलेलो.
हा, जाता कुठं?
काय बोलतो, कुठे गेला, कुठे गेला?
3 वाजता जायचं आहे. 3 वाजता पोहायला इथं तळ्यावर.
घरी गेलेलो. लाईट गेले म्हणून आलो परत.
नेटवर्क नाही. नेटवर्कच नाही आहे. हा.
कांडा लावा त्या टॉवरला, नाही होमात टाका.
मग हा बघ, तो बघ, एक आहे BSNL आहे तिथं.
हा त्या होमात टाका शाप.
BSNL चालतंय ना. मग
अरे काय धोका करता ते?
ते इन्व्हर्टर गेलाय ना
हा
तिथचा इन्व्हर्टर.
चला तर मंडळी, नाश्ता वगैरे झाला आहे. आता सतीशदा पण आलाय. सो प्रवास वगैरे मस्त झालेला आहे, भारी वाटला. तर गावी आलोय तर रिलॅक्स मस्त. केळशीला येऊन तर मस्तच वाटतं. पोरांचे प्लॅन झालेत फिरायचे, पण आता ही व्हिडिओ इथंच थांबवतोय.
मग दुपारी.
आता हे तिकडे काम करतायत, आम्ही तिथं जाऊ कुठेतरी भटकायला, भटका म्हणजे फिरायला जाऊ. तर ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठे तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.